जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे बघता क्षणी जेवायची इच्छा होईल अशी रोडगे रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रोडगे बनविण्यासाठी या वाटीने पाच वाटी थोडी जाडसर गव्हाची कणिक घेतली. एक चमचा ओवा हातावर असा चोळून घेते. मीठ आपण पोळीसाठी घेतो त्यापेक्षा थोडं जास्त. हे मिक्स करते. पाणी टाकून घट्ट गोळा बनवायचा. भिजविताना पाणी थोडं थोडं टाका. गव्हाची जाडसर कणिक नसेल तर पोळीसाठी जी कणिक घेतो ती पण चालते. तेल टाकून मळून घेते. vidarbhaमध्ये रोडगे खूपच प्रसिद्ध आहे. अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. कणिक पोळीसारखी खूप जास्त मऊ मळायची नाही, अशी घट्टसर. दहा मिनिट झाकून ठेवून अशीच राहू देते. कणिक भिजवून दहा मिनिट झालेले आहे. आता रोडगे बनवू. असे पाच लहान मोठे गोळे बनवून घ्यायचे. दोन्ही हाताने अशी जाड पारी बनवून घ्यायची. अशा प्रकारे ह्या पाच ही पारी बनवून घेते. एक मोठी पारी हातावर घेऊन त्याला असे भरपूर तेल लावून घ्यायचं. त्यानंतर दुसरी पारी घ्यायची, त्याला वरून तेल लावायचं. तिसरी पारी घ्यायची, त्याला तेल लावायचं. चौथी पारी घेऊन त्याला तेल लावायचं. नंतर पाचवी पारी घेऊन त्याला वरून तेल लावायचं. असे सर्व पारीला एक एक करून तेल लावून घेते. दोन हातामध्ये घेऊन या बोटांचा बाहेरून दाब देते. अंगठ्यांनी असा आत दाब देत रोडगा असा बंद करून घ्या. उरलेली ही कणिक अशी काढून घ्यायची. असा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. दोन्ही हाताने असा गोल बनवून हा झाला रोडगा तयार. आणखी एक बनवू. अशा एकसारख्या हाताने पारी बनवून घ्यायच्या. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका. vidarbha पद्धतीची परफेक्ट रोडगे रेसिपी आहे. पारीला असं भरपूर तेल लावून घ्यायचं. भरपूर तेल लावल्यामुळे रोडगे आतून व्यवस्थित होतात.
बोटांचा असा दाब देऊन रोडगा असा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व बनवून घेतले. गॅस ओव्हन गरम करायला ठेवले होते. यामध्ये रोडगे ठेवून भाजून घेऊ. पाच वाटी कणकीमध्ये पाच रोडगे बनले. अगदी कमी फ्लेमवर होऊ द्यायचे. सुरुवातीला दोन मिनिटानंतर पलटून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवा. नंतर दहा मिनिटांनी पलटवून घ्यायचं. रोडगे तयार होईपर्यंत प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपल्या मित्रमैत्रिणीला recipe शेअर करा, लाईक करा. पाच मिनिटानंतर असे पलटून घ्या. सर्व बाजूनी व्हायला पाहिजे. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची, नाही तर वरून पटकन होईल, आतमध्ये होणार नाही. रोडगे आतपर्यंत शिजायला पाहिजे. हाताला चटके लागत आहे. किचन नॅपकिन हाती घेऊन असे पलटून घेते. रोडगे सर्व बाजूनी पलटून असे होऊ द्यायचे. हे असे उललेले आहे, क्रॅक आलेले आहे, तर समजायचे आतपर्यंत रोडगे शिजलेले आहे. रोडगे बनायला कमी फ्लेमवर एक तास लागतो. vidarbhaमध्ये रोडगे निखाऱ्यावर बनवितात, पण प्रत्येकालाच बनविणे शक्य होत नाही, म्हणून गॅसवरील ओव्हनवर बनवित आहे. जर वरून कडक पाहिजे असेल तर थोडं जास्त वेळ होऊ द्यायचे. इतके छान रोडगे बनविले तर पत्रावळीवरच जेवायचं. छान आलू वांग्याची भाजी, घट्टसर साधं वरण, भात, भातावर वरण, मूग डाळीची चटणी, जवस चटणी, काकडी, लिंबू, हिरवी मिरची ठेचा, छान रोडगा, साजूक तूप.
कढी, कांदा. हे आहे vidarbha पद्धतीचे रोडगे आलू वांग्याची भाजीचे जेवण. बघा रोडगा किती छान बनला आहे. vidarbhaमध्ये रोडगे आलू वांग्याची भाजी व वरणासोबत खाल्ले जातात. असं छान vidarbha पद्धतीचं सुग्रास जेवण आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर रोडगेसोबत लागणारी वांग बटाटा भाजीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ अपलोड केला आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.